दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि त्यांचं तपास पथक पोलीस आयुक्तालयामध्ये गस्त करीत असताना एक इसम चोरीची ऑटोरिक्षा विक्री करण्यासाठी महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्डच्या पाठीमागील बाजूस जाणारा सार्वजनिक रस्त्याकडे थांबला असल्याची गोपनीय माहिती त्यांना प्राप्त झाली. त्या बातमीप्रमाणे इसम नाव सैफन नुरुद्दीन बागवान, वय तीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार चारशे दहा किसान नगर, अंबाबाई मंदिराजवळ, चौगुले यांच्या घरात तो भाड्याने राहत असून त्याला ताब्यात घेतला असता त्याच्याकडून एक काळ्या रंगाची बजाज ऑटो कंपनीची ऑटोरिक्षा, जिचा क्रमांक एम एच तेरा सिटी सत्तावन्न छत्तीस, पंधरा हजार रुपये किमतीची एक काळ्या रंगाची युनिकॉर्न कंपनीची प्लेट नसलेली मोटारसायकल अशी एक मोटारसायकल आणि रिक्षा ताब्यात घेऊन जेल रोड पोलीस ठाणे तसंच वळसंग पोलीस ठाणे येथे त्याच्यावर दाखल असलेले गुन्हे उघडकीस करण्यात आले. तसंच पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि त्यांचं पथक पोलीस आयुक्तालयामध्ये गस्त करत असताना एक संशयित इसम नाव लखन तुकाराम बेरोंगी, वय अडोतीस वर्ष, राहणार राहुल गांधी झोपडपट्टी, दाजीपेठ, सोलापूर हा त्याच्या हातामध्ये पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये काहीतरी घेऊन जात असताना मिळून आला. त्यावेळी त्याला ताब्यात घेऊन पिशवीची झडती घेतली असता त्यामध्ये विविध कंपनीचे तेवीस स्मार्ट मोबाईल फोन मिळून आले. नमूद मोबाईलच्या I M E I नंबरची पडताळणी केली असता त्यामध्ये एक सॅमसंग कंपनीचा मोबाईल हा जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथील गुन्ह्यातील असल्याचं दिसून आलं. त्याचप्रमाणे उर्वरित बावीस मोबाईल हँडसेट यांचे I M E I नंबरची पडताळणी करून मोबाईल धारकांचा शोध सुरू आहे. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडून चोरीच्या गुन्ह्यातील एक ऑटोरिक्षा, एक मोटारसायकल, तेवीस मोबाईल हँडसेट जप्त करून तीन गुन्हे उघडकीस आणून एकूण तीन लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि त्यांच्या तपास पथकानं पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.